नमस्कार विद्यार्थ्यांनो, एक वेगळ्या टाईपचा प्रश्न आहे. आपल्या प्रश्नसंग्रहांमध्ये याच्यावर प्रश्न नाही. सिक्स पॉईंट वनमध्ये याच्यावर क्वेश्चन नाही आहे, पण हा प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारतात. थोडंसं त्यामुळे दुर्लक्ष होतं. थोडीशी माहिती त्यांनी सॉल्व सममध्ये दिलेली आहे की काय करायचं आहे ते. तर मग आज आपण पुढील बघूया. पुढील समीकरणातून थिटाचे निरसन करा असा प्रश्न आहे. पहिलं स हे दोन समीकरण दिले, x is equal x is equal to a sine theta. पहिलं समीकरण सोडवू, मग दुसरं पण सोडवू आणि मग पुढचा भाग करू. ठीक आहे, बघतोय तर बघा, पहिलं समीकरण आहे आपल्याला x x is equal to a sine theta. आपण असं करूया, एला इकडे आणूया, म्हणजे इथे येणार x upon a is equal to sine theta असे. मग इकडे येणार वाय, हा बीला इकडे आणायचं आहे, म्हणजे वाय छेद b is equal to cos theta झालं. आता काय करूया बघा, आपण इथे दोन्ही ह्यामध्ये ते राहू द्या तिकडे, आपण ह्याचंच करूया पहिले इथपर्यंत. बघा इथे काय करूया, दोन्ही बाजूचे दोन्ही बाजूचे वर्ग करू. ही पहिली बाजू आहे, त्याला येणार एक्स वर्ग छेद ए वर्ग is equal to sine वर्ग थिटा होईल. हे आपलं समीकरण एक झालं. आपण त्या बाजूचं बघूया. हे असं आल्यानंतर आपण इथे म्हणूया दोन्ही बाजूचे वर्ग करू. केलं वर्ग तर इथे येणार वाय वर्ग छेद बी वर्ग बरोबर कॉस वर्ग थिटा असं मिळेल. हे आपलं दुसऱ्या नंबरचं समीकरण झालं. या दोन्ही समीकरणांची बेरीज करूया. बघूया समीकरण एक व दोन ची बेरीज करू. ठीक आहे, करतो या बेरीज. पहिलं समीकरण काय आहे बघा, एक्स वर्ग छेद ए वर्ग is equal to लिहायला Is equal to sine वर्ग थिटा. दुसरं समीकरण आहे बघा काय, वाय वर्ग छेद बी वर्ग बरोबर कॉस वर्ग थिटा. ह्याला आपण नंबर एक देऊया, ह्याला नंबर आपण दोन देऊया. या दोघांची आपल्याला बेरीज करायची. ठीक आहे, बेरीज करायचं म्हणजे इथे चिन्ह टाकूया. अशी बेरीज विद्यार्थ्यांना तुम्हाला लवकर येत नाही, म्हणजे नाहीच येत असंही म्हणायला हरकत नाही, पण यांची बेरीज एकदम सोपी आहे बघा. काय सोपं आहे यामध्ये, आपण आता समजा बघा फाय प्लस पाच अधिक दहा असं असतं, तर आपण पहिलं वाचतो पाच अधिक दहा, हे नंबर आहे म्हणून त्याचं उत्तर लिहितो. इथे नंबर नाही म्हणून आपल्याला उत्तर लिहिता येत नाही, मग जसंच्या तसं ठेवा, जसं वाचाल तसं वरून वाचत येऊया. एक्स स्क्वेअर छेद ए स्क्वेअर अधिक वाय स्क्वेअर छेद बी स्क्वेअर संपलं. म्हणजे इथे येणार बघा एक्स स्क्वेअर छेद ए स्क्वेअर अधिक काय करूया वाय स्क्वेअर छेद B square is equal to sine sine square theta अधिक कॉस स्क्वेअर थिटा असं होईल. पण आपल्याला तर माहिती आहे ही नित्य समानता आहे, या sine square plus cos square is equal to one येतं. मग आपण इथे ना लिहिणार is equal to one राहील आणि हे तसंच राहील. ठीक आहे, या ठिकाणी देअरफॉर काय झालं तर एक्स स्क्वेअर छेद ए स्क्वेअर अधिक वाय स्क्वेअर छेद B square is equal to one. का ते पण लिहूया, साइन वर्ग थीटा अधिक कॉस वर्ग theta is equal to one. असा हा आगळा वेगळा प्रश्न पण नेहमी आता आता सध्या विचारतात आणि या पुस्तकात याच्यावर जास्त प्रश्न तर मुळीच नाही विचारलेला, पण एक सोडवून दिलेला प्रश्न याच्यापेक्षा मोठा आहे तो. तर आपण याच्यावरचे हा उदाहरण जरूर करा. नित्य समानता हा प्रश्न कोणालाही माहीत नाही म्हणून सगळ्यांना शेअर करा आणि सगळ्यांचं सगळ्यांना त्याचं मार्क मिळवता आले पाहिजेत असा आपण प्रत्येकाने प्रयत्न करूया. चला भेटूया आपण दुसऱ्या प्रश्नासाठी.